नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती
पुणे आवक आली आहे चौवेचाळीस क्विंटल, किमान दर आठ हजार रुपये, कमाल दर आठ हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार दोनशे रुपये. तसेच पुढील बाजार समिती हिंगोली आवक आली आहे दोनशे पन्नास क्विंटल, किमान दर पाच हजार चाळीस रुपये, कमाल दर पाच हजार पाचशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे नव्वद रुपये. तसेच पुढील बाजार समिती रिसोड आवक आली आहे चारशे सत्तावन्न क्विंटल, किमान दर चार हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर पाच हजार चारशे दहा रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार ऐंशी रुपये. पुढील बाजार समिती वर्धा आवक आली आहे चौवेचाळीस क्विंटल, कमाल दर पाच हजार तीनशे पासष्ट रुपये.